Bye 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 bye.
नाही का?
गाडवलचे नका करू.
अरे नाही, मग झालं माग बघत होतो डायरेक्ट माग पुढे आला. नाही ना, ते झिरो पॉईंट फाईव्ह मध्ये काढत होता. यांचा काढ, यांचा काढ, यांचा काढ.
आमचा एक पार्टनर पुढे आहे, आमचा एक पार्टनर इथे राहिलाय, म्हणून आम्ही त्याला घेऊन चाललो ट्रिपल सीट. छत्रपती शिवाजी महाराज.
मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या, माहीत नाही किती ब्लॉग मी, पण नवीन ब्लॉग आहे, रोड आहे. हा बघा, आता आम्ही चाललोय लोहगडावर, पहिल्यांदा चाललोय. मला वाटतं यातली दोन चार असेल पहिले गेलेले असेल, बाकी सगळे पहिल्यांदा चालले. हां, one two
नाही.
okay, only one हो. जाऊ दे, इंग्लिश एवढं येत नाही.
मी चाललोय काय, मी गेलोय हे काय आता.
एकुलता एक आहे जो गेला आहे लोहगड आतापर्यंत. त्याच्या त्याच्यानंतर आज आम्ही पहिल्यांदा सगळी चाललोय. म्हणजे जो जुन्नरमध्ये राहतोय तो गेलाय, पण जो मावळात राहतोय तो आजपर्यंत लोहगडला गेला. आणि सगळे मावळात आहेत, त्याला एक सोडून, आंबेगावकर सोडून बाकी एवढे सहा जण मावळात आहेत, पण एक पण लोहगडावर नव्हता गेला. जुन्नरचा कार्यकर्ता गेला लोहगड. आता चाललोय आम्ही.
कशाला गेलता?
हे बघा, ओनली गावठी गावठी, हे पण गावठी ब्रँड ब्रँड दिसलाच पाहिजे सगळीकडे गावठी.
कसला ब्रँड?
हो, किल्ल्यानं जाणं सोपं राहिलं नाही, लई पैसा छापितात किल्ल्यावाली.
नाही हसते मग.
तिथं गाड्या पार्किंग केल्या, दोनशे रुपये घेतले. वरती चाललो होतो, पर पर्सन पंचवीस मीन्स टू हंड्रेड, आठ जणांचे. नुसता पैसा नुसता पैसा, दोनशे ऐंशी. जस्ट इमॅजिन दिवसाला किती लोक येत असेल, किती कमीत असेल. कशाला लोक कामं करतात, कशाला लोक बिझनेस करतात. There is a business.
हम्म.
Just feel the नजारा. हा बघा, इथनं दोन दिवसात लय आनंद अनुभवलाय.
फोटो काढायचा आहे.
बघा, इकडं पण तळ आहे. कसला भारी नेचरचा अनुभव अन- अनुभवलाय ना आम्ही दोन दिवसात.
ते तिथे किल्ला वाटतं भाऊदा.
तेच ना, तो पण किल्ला वाटतंय बघा. जस्ट हा पण एक किल्ला वाटतोय, इकडे पण किल्ला वाटतोय.
कालचा किल्ला कसा होता? कालचा.
डोंगर बघा, सह्याद्रीचा आनंद. काय आनंद नाही भेटत आपल्याला भेटला.
ए, तो काढायचं का नाही?
एक मिनिट, फोटो काढते मला. हाय. मित्रांनो, एवढी मोठी नोट मी वाचलेली आहे पूर्ण. त्यातनं मला एकच गोष्ट कळाली, ज्या त्या दरवाजाच्या नावाला ज्या त्या देवांचा फोटो लावला, जसा हा गणेश दरवाजा. Can you see? कुठे रे गणेश दरवाजा लिहिलेला? हा आहे बघा गणेश दरवाजा, त्यावर गणपतीच्या मूर्त्या ते. असंच वरती there are total four doors. Wait, now आम्हाला फोटो काढायचा आहे आणि मित्रांनो, अरे बाप, हलना पण हलना पण ते मला. हा इथं तिकडे कॅमेरा आहे. कृपया तोफेवर बसू नये, प्लीज do not sit.
पुढे पुढे दाखव दाखव बुजावलं असेल त्याने.
कुठे आम्ही बसू नको.
हे बघ, बुजावलं, हे बघ इथं.
कुठे?
हे असते ते.
हां,
झालं का नाही?
नाही रे, चला, आम्हाला तो पानचं लॉजिक नाही कळलेलं.
इथून नजर ठेवायची ना. लय खतरनाक नजारा आहे. कसं आहे खतरनाक. एवढं वर जायचं आम्हाला. कारण काय म्हणशील इकडे आल्याबद्दल?
एकदम मस्त वाटते, चांगले.
चांगलं वाटतंय.
I am not happy. नाही यो दे फेकून. कडे लोट, कडे लोट आहे, कडे लोट. वापर होते त्याचा काय ते लई दिवस वापर नाही झाला त्याचा. हा मग काय माहिती आहे ना कोण आहे, काय बोलू नका. आता सध्या व्हिडिओ झाले.
काढ फोटो काढ.
धान्य कोठार, बट not this is धान्य कोठार. पाणी बघा हे, आणि ते लई एकदम क्लिअर पाणी आणि खोल आहे बघ ना किती.
अरे त्यांनी पाणी ठेवले.
त्यात टाकलेलं बिसलरी पण दिसतात बघा, एवढं क्लिअर पाणी आहे.
हा मग हे.
त्याच्या मी नसेल बघा, मोबाईल बघा, मोबाईल दिसते ते बघा.
बघ ना, बघ ना, तू इथंच बघ ना, याच्यात बघ ना, एकदम क्लिअर दगडी दिसतात खालच्या.
हो, किती मोठं आहे ते आतमध्ये. ह्याला बोलतात, ह्याला म्हणतात पाण्याची खरी खरी. असं पाणी आताच्या लोकांच्या नशिबातच नाही. गावाकडल्या लोकांना तर थोडं तरी नॅचरल पाणी भेटतं. शहरातल्या लोकांचं काय जीवन आहे, काय जगतात काय कळत नाही त्यांचं, त्यांना माहिती. गावाकडे मजा आहे, तीच खरी मजा आहे.
इकडलं येऊन दिसलं आपल्याला.
हा ना.
कोणता आहे तो?
पाहुणा.
पाहुणा डॅम आहे.
असं वाटतंय पाहुणाचं जर नसेल, कारण पावना नगर इकडेच आहे ना, मीन्स तेच असेल. हे बघा, हे कोणतं गाव आहे माहीत नाही, पण मस्त दिसते ना, किल्लरकडे गाव दिसते. बघा लोहगडचा हा मॅप. काय fortification, I don't know, structure, किल्ल्याचं स्ट्रक्चर आहे हे काय.
वीर बीर आहे. आता फिरण्यासारखी मजा आहे, चला.
हे बघा, हे सगळ्या खासियत आहेत लोहगडाच्या.
आता खरं गाडावा.
I think I think नाही आहेतच. तेवढंच आम्ही महादेवाच्या मंदिरापर्यंत आलेले. हो, मी आता दर्शन घेतलं आणि मी बाहेर निघाले. There is the Daniel. आणि हे कोणते त्र्यंबक, त्र्यंबक तलाव. पाणी एवढं नाही बिटा कसं काय म्हणतात, पाणी चांगलं, पाणी लय खराब आहे, खराब पाणी लय पण नाही, पण खराब पाणी थोडं because of.
कुठेतरी आपली चार्जिंग.
प्रत्येक प्राण्याला त्याची त्याची अक्कल असते रे बाबा.
बघ ना किती दिसतंय, लय- लयच खोल दिसतंय.
तरी अंधारात पण
मासा कुठून आला असेल इकडं?
क्लिअर पाणी, एवढं उंच डोंगर, एवढं क्लिअर पाणी.
आलाय.
आणि हे बघा कशी गरिबांनी बघत आहे. त्यांनी आज काही स्वच्छ पाणी पाहिलं नाही I think, त्याच्यामुळे अशी बघतात ते. तरी पण मी
कोणच्या भाऊ पाणी घेतोय माझ्या पाणी घ्यायला आलोय.
रिस्क नाही घेऊ शकत, तरी पण मी. आणि आमची गँग तिकडनं बघा येतात काही. आणि हे बघा सह्याद्रीची खरी मजा ही आहे, ही ही मजा सह्याद्रीची. नुसते डोंगर, नुसते डोंगर. सोळा कोणी चला. हे बघा दिसते का एवढा मजा तलावात. एक आमच्या गाव जर गावाचा विचार केला दोन वर्ष जगणार एवढ्या पाण्यात मे बी, कारण लय मोठं आहे, पण कसं आहे माणसांच्या
हे कोण आहे?
येस नाही का असं
पाणी वापरण्यावर पण असतं. आणि हे बघा किती खोल आणि हा खरं ना केवढं मोठे मोठे दगड आहे ते.
दगड बघ डायरेक्ट जॉईंटच आहे तिरकट असं डायरेक्ट
खाली आ, खाली त्या तर आपल्या काळात तर सुरुंग होता, ह्या काळात कसं काय कोरलं असेल एवढं. तिथं तर बघ किती प्लेन कोरलं एकदम असं समोर तिची लाईन दिसते इकडे तरी खडताडे पण
अरे ते आता कोरला असेल नाही तेव्हा
इकडे राहिलो आम्ही.
एक इकडं बाकी इकडं आणि मी इथं.
बसणार
बघायचं टाकून बघायचं का?
आवाज आवाज फिरेल का?
देव गावा
हर हर नाही फिरत. हा इज्जत घालवली सगळ्यांनी, काय फायदा नाही मला यांना आणून. हे बघा उद्या. आता आम्ही शेवटचा पॉइंट आहे I think आमच्यासाठी, कारण आम्ही सगळं फिरलेलो. आता हा शेवटचा पॉईंट आला आमचा फिरायचा, तिथं चाललोय. ही सगळी सगळी नाही म्हणजे दोन चार जण नाही म्हणतात ते, पण मी त्याच्यातला नाही, मी शेवटपर्यंत जाणार, सगळं पाहून येणार.
मी पण तू येतात पहिला. हा त्या तू पहिला होता.
हे बघा हे फोटोज लवर, स्नॅप ए स्नॅप लवर, तिकडे फोटोज लवर, अजून कोणी स्नॅपचॅट लवर. ते त्याचं असतं ना एडेचा एडे चाळे पण नाही म्हणता ना त्यांना.
चार्जिंग तिकडे आली.
हे नाही माझा
गाडी लोड असेल का?
नाही ना, माही पिन बसणारच नाही, टाईप सी आहे. हे ते बघ ना कसला बंगला आहे तो बघ. हे हे समोर जे बघ हिरवं आहे बघ, हे ग्रीन पानाच्या आकाराचं बघ. हे हे समथिंग डिफरंट, काहीतरी वेगळंच केलेलं बघ इकडं सगळं.
रस्ता गेला बरं का.
हे बघ हा पण बंगला जरा वेगळ्या टाईपमध्ये केलाय.
कशाला आला गार्डन किती भारी बघ ते.
काय बुद्ध बंगला बघ इथं, हे बघ हे बघ बुद्ध बंगला,
गार्डन ते अरे हे गार्डनच ना
हे बघ इथं पण एक बुद्ध बंगला आहे.
आणि ते तिकडं मंदिर बघ ना मग ते मोठं
जरा फोटो बिटो काढ.
कुठे रे?
हे जरा फोटो बिटो काढ.
हा रे हा मंदिर नाही ते,
हे कर ना फोटो काढ.
मग काय
मंदिर आहे का?
लवडे तसं तसं मन मंदिर नाही, मन मंदिर नाही, मन मंदिर नाही, मन मन मंदिर नाही, मन मन
असं हा मंदिर आहे ते. मी अरे मी कोला का हे बघा सगळा सह्याद्रीचा नजारा हा सह्याद्री.
दिसते ना?
फोटोज लाव रे, एवढे एजवर नका जाऊ. Your life your responsibility, एवढं ध्यानात ठेवून चला पुढं.
अक्षय झाड काय?
हे ना पाना पानांचं ऐ
ते म्हणतो सिमेंट घेऊन आलते ते लोकांनी बांधलाय, त्याला सांग जरा.
ते कोणी बांधलेलं असू, बट तिथे बघा आलेले no entry beyond this point, त्यामुळे ह्याच्या पुढं आम्हाला नाही जाऊ शकत I think आम्ही.
आ ते माणसं गेलेले ते
हे गेलो, त्याचं नि- नियमांचं उल्लंघन केलं जाते बघा.
अबे खाली माणसं गेले, चल.
इथे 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 बघा कुठं, हा हे बघा इथे कोण दिसते ब्लर येते पण आता.
जाण्यास परवानगी आहे. अख्खं पंचवीस रुपये दिले, चला.
हा पंचवीस रुपये दिलेत, that's right. हा आमच्या इकडे आळू म्हणतात त्याला,
आमच्या इकडे आवळा म्हणतात
आवळा आमच्या इकडे ते याला म्हणतात, असं हिरवं हिरवं असं एवढं छोटं
तर आम्ही कंठे आवळा म्हणतात.
ते आमच्या इकडे आवडलं त्याला म्हणतो.
हे येत ना. कल्चर डिफरन्स आहे हा थोडासा नॉर्मली लँग्वेजमध्ये.
कंठे आवळा म्हणतात.
आपल्या इकडे जे बोलतात ते तिकडे बोलत नाही. बरं त्यांच्याकडे नाही का, आपल्याकडे भोपळा म्हणतात ना, त्यांच्याकडे त्याला डांगर म्हणतात. हा आपल्याकडे भोपळा म्हणतात, आणि मग डांगराला त्यांच्या इकडे दिरड म्हणतात.
लांब लांब लांब.
हा दुधी भोपळा, आणि तिकडे काय डांगराला दिरड म्हणतात काहीतरी, डांगराला दिरड म्हणतात ना तुम्ही? अरे मी दिरड घाला म्हणतात तुम्ही, ते बेसनाचं नाही का पोळा काढतात त्याला दिरड म्हणतात ना, मग तेच आम्ही त्याला डांगर म्हणतो. हा हे बघा.
ते जवळ ना आमच्याकडे ते म्हणतात काय रे?
गाव ना गाव ना
गाव ना.
हो का, एव- एवढा किती किती डिफरन्स असेल माहिती का आमच्या गावांमध्ये?
जुन्नर आणि Maval मध्ये.
Minimum eighty eighty five kilometre difference असेल, पण बघा किती मराठी भाषा मी एका एका गोष्टीला नावात आहे प्रत्येक डिफरन्स.
हा. जुन्नर मावळ चार तालुका पार करून आलो मी.
हा चार तारखा जरी पार केला असेल तरी आपला डिफरन्स जास्त नाही ना, तरी पण लँग्वेज मी बघा, लँग्वेज मी नाही डिफरन्स, काही शब्दांमध्ये डिफरन्स आहे थोडं थोडं नॉर्मल तेवढंच असू शकतो. आणि हे बघा सह्याद्री परत परत दाखवते.
तो इसापूर.
गेलतो काल कर्जतला गेलतो ना, गेलतो माहिती ना का?
The Visapur. आम्ही काल कर्जतला डागबेरीला गेलो, that means आम्ही कर्जतला दोन. हा लय नेक्स्ट टू इम्पॉसिबल मा हाल झालतं. मी चढलो पण नाही, हे चढलंय, मी अर्ध्यात हे केलं काय एक्झिट, मी एक्झिट घेतलं.
मोठ्या हाताने, लांब हाताने.
कसं सांगू तुम्हाला,
कामोला काय सांगू?
नको आम्हाला ते. हा का, आलो आम्ही the point, the last point. हे बघा लोकांनी इकडे येत आलं काय बघा. हा दिली ना.
गावठी ब्रदर, let's go. चल. हे बघा गावठी ब्रदर, गावठी ब्रदर.
I D बघा आणि मला फॉलो करा.
हा हे बघा आमच्या टी शर्टची खासियत, आमचे इंस्टाग्राम I DS हे बघा. आणि आम्हाला नक्कीच हे बघा, नक्कीच फॉलो करा.
फॉलो करून
फॉलो करा, सबस्क्राईब करा.
असे डायरेक्ट फेमस झालो पण आम्ही फेमस असे.
भाऊदा पाचशे भरून मागे.
I am the last.
तर बावदाई तिकडे गेल्यात, परत थांबा तुम्हाला दाखवतो. ते आम्हाला सोडून गेल्यात नाही गेले भेटत. ते एक माणसाने आमचा फोटो काढलेला ना, त्यामुळे आम्ही त्यांच्या सगळ्या त्यांचा पण फोटो काढला एक ग्रुपचा. तरी थांबले नाही त्यांच्या माणसांसाठी, त्या माणसांचा फोटो काढत होता. ते बघा पुढे दिसले असतील तुम्हाला, झूम करतो थांबा. बघा दिसले का तिथे ते नाग करण्या. तर बघा तुम्ही आवाज जातील. चला पुढे भेटू.